चला आज करूया टिफिनसाठी झटपट होणारी घोसावळ्याची सुकी भाजी. नाक मुरडणारे सुद्धा दोन चपाती जास्त खातील इतकी चविष्ट बनते. त्यासाठी मी इथं एक पाव घोसावळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि घोसावळ्याचे दोन्ही टोके असे कट करून घ्यायची, असे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला जसे हवे त्या साईजमध्ये घोसावळा कट करून घ्यायचा. मी इथं छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि या भाजीला कांदा थोडा जास्त लागतो. कढईमध्ये दोन पळी तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायची आणि कढीपत्त्याची सात आठ पाने घातली. ठेचून घेतलेलं आलं लसूण घालून घेतलं आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं छान असं परतून घेतलं. नंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. कांद्याला पण चांगला कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता बघा कांदा चांगला मऊ झाला आहे आणि आता मी घोसावळ्याच्या फोडी घालून घेते. घोसावळे हे पाणी सोडू नये म्हणून आधी कोरडं परतून घ्यायचं आणि तीन ते चार मिनिटांसाठी मी वाफ देऊन घेतली. आणि इथं बघा चार मिनिटं झालेले आहेत, वा झाकण काढलेलं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर भिजवलेली एक चमचा मुगाची डाळ घालून घेतली. एक चमचा काळं तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता बघा मीठ घातलं की घोसावळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे आता मीडियम टू हाय गॅस करायचा आणि कढईवर झाकण न ठेवताच आता ही घोसावळे आपण शिजवून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. पाच मिनिटं असंच घोसावळे चांगले परतून घेतले. आता घोसावळे पण चांगले मऊ झालेले आहे. शेवटी मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतला आणि आता थोडंसं घोसावळे दोन मिनिटं चांगले परतून घेतलं आणि इथं तुम्ही पाहू शकताय बघा आपला घोसावळ्याची भाजी किती छान झालेली आहे. अजिबात यामध्ये पाणी राहिलेलं नाही. पहा टिफिनसाठी एकदम झटपट आणि एकदम स्वादिष्ट अशी आपली घोसावळ्याची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.